कोटला परिसरात झाला. कोटला परिसरात ही घटना घडली आहे. अहमदनगर शहरात काल मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. झेंडीगेट परिसरात राहत असलेल्या सर्वर शेख उर्फ भीमय नामक तरुणावर काही अज्ञात तरुणांनी धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. सदरची घटना कोठला राज चेंबर परिसरात घडली. या घटनेनंतर जखमी युवकाला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागात अशी घटना घडल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. तर गुन्हेगारावर पोलिसांचा वचक राहिला नाही का, असा प्रश्न जनतेतून उपस्थित होत आहे. तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येणार आहे.
हमारे चैनल को सब्सक्राइब करें.